नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा मित्रांनो. पण हे नवीन वर्ष सुरू करताना जर तुम्हाला खरंच आयुष्य बदलायचं असेल आणि वर्तमान काळात जगायचं असेल तर या चार व्यक्तींना तुम्हाला माफ करणं खूप गरजेचं आहे. पहिले म्हणजे तुमचे आई-वडील, जिवंत असो किंवा स्वर्गवासी, त्यांना माफ करणं गरजेचं आहे. त्यांच्या संगोपनात काही चूक झाली असेल तर त्यांना माफ करा. त्यांनी तुम्हाला आयुष्य दिले आहे, त्यासाठी त्यांचे आभार माना. दुसरी व्यक्ती म्हणजे ती जिच्यावर तुम्ही प्रेम करता किंवा रिलेशनशिपमध्ये आहात, त्यांनाही माफ करा जर त्यांच्याकडून तुम्ही नकळत दुखावले गेले असाल. तिसरी व्यक्ती ते इतर लोक आहेत जे तुमच्या आयुष्यात असतात, मित्रपरिवार, बाकी सगळे, त्यांनाही माफ करा जर नकळत तुम्ही त्यांच्याकडून दुखावले गेले असाल. आणि चौथी व शेवटची व्यक्ती आहे तुम्ही स्वतः. स्वतःला माफ करा. भूतकाळातल्या स्वतःच्या चुका विसरा. त्या काळात जे तुम्ही केलं असेल ते त्यावेळेस योग्य वाटलं असेल, पण आता त्या चुका सुधारा. या चार गोष्टी स्वीकारा आणि नवीन वर्ष आनंदात साजरा करा. तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.